विज्ञान नाट्योत्सव अंतर्गत सावित्रीबाई फुले विद्यालय गडचांदूर येथील विद्यार्थिनी हवामान बदल व त्याचे परिणाम या विषयाअंतर्गत 20व्या शतकातील पृथ्वी व 21व्या शतकातील पृथ्वीच्या हवामानात झालेला बदल येथे सादर करीत आहे. 1976मध्ये तंत्रज्ञानाची सुरुवात होत होती. औद्योगिकरणाचा वेग वाढत होता आणि पर्यावरणीय समस्यांचे प्रमाण तुलनेने कमी होते. पण कालांतराने तंत्रज्ञान व औद्योगिकरणाच्या अतिरेकामुळे पर्यावरणावर मोठ्या प्रमाणात ताण पडला. हवामान बदल, वायू प्रदूषण, जंगलतोड आणि जैवविविधतेचा ऱ्हास यासारख्या समस्यांनी पृथ्वीला ग्रासले आहे. मानवाच्या जीवनशैलीत आणि पर्यावरणाच्या संरचनेत मोठे बदल झाले असून आज पृथ्वीचे संतुलन राखण्यासाठी जागतिक पातळीवर प्रयत्न करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. या संपूर्ण बाबीचे चित्रण आमच्या विद्यालयातील विद्यार्थिनी प्रस्तुत नाटिकेतून सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. तर आपणासमोर सादर होत आहे विज्ञान नाटिका हवामान बदल व त्याचे परिणाम.
ओळखलं ना मला मित्रांनो? मी आहे हिरवी हिरवी गार मस्त पृथ्वी 1976ची.
Hello friends, how are you? मी आहे मस्त मस्त बिंदास पृथ्वी 2024ची.
हॅलो, अरे तू एवढी खोकलत का आहेस ग?
माहित नाही ग, पण मला श्वास घ्यायला खूप त्रास होत आहे.
अरे अरे, तुला तर ऑक्सिजनची कमतरता जाणवत आहे बघ. एक काम कर ना, तू एखाद्या पिंपळाच्या झाडाखाली बस थोडा वेळ.
कशाला ग, मूर्खासारखं काही सांगू नको. माझ्याकडे इनहेलर आहे, मी मॅनेज करते. बघ झालं.
आई ग, केवढी तहान लागली आहे मला. बॉटल तर कधीचीच रिकामी झाली आहे. आता कुठे शोधू मी पाणी? पाणी तर मिळेनासच झाले अगदी.
अरे ऐका ऐका, हिमालयातील ग्लेशियर पिघळून आपल्या नदीला खूप पूर आलेला आहे. सर्व गाव खाली करून निघा निघा, चला पळा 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 पळा, चला पळा पळा.
किती पोल्युशन वाढलंय, श्वास घ्यायला केवढा त्रास होतोय. दिल्लीची संपूर्ण हवा दूषित झाली आहे. कसं जगायचं आता?
बाप रे, मेलो मेलो मेलो, किती उकडताय. जगणं मुश्किल करून टाकले या गरमीनं. अरे मला तर चक्कर येत आहे.
अरे हिला तर चक्कर आली आहे, पाणी पण नाही आजूबाजूला, आता काय करायचं?
अरे चला हिच्यासाठी पाणी शोधूया.
अरे चला हिला एका झाडाखाली घेऊन जाऊया.
पण आजूबाजूला एकही झाड दिसत नाही, आता काय करायचं?
काय भयंकर अवस्था करून ठेवलीस ग तू. 2024 पर्यंत कसे जगतील लोक? तुझ्यावर जीवनच संपुष्टात येईल ना अशाने. माझ्या काळात बघ केवढी खुशी आली, हरियाली, जीवन सुखी समृद्धी होता.
हो, पण विकास होता का तेव्हा? आता बघ, विकासाने मानवसृष्टी किती समृद्ध झाली आहे. मोठे मोठे कारखाने आहेत, मानवी जीवन सर्व सुखसुविधांनी संपन्न झाले आहे. आधुनिकतेने जग कसं जवळ येत आहे.
अगं तुला काय कळणार, माझ्या काळी असणारी निसर्ग सुंदरता, हिरवीगार शेते, शेतात डौलाने डोलणारी पिके, हे सर्व बघून असं वाटायचं की जणू मी नटून थटून हिरवा शालू नेसून नटून थटून मिरवत होती.
फक्त एवढंच ना, माझ्या काळात बघ, प्रत्येकाच्या हातात मोबाईल फोन आलेला आहे. डोकं चालवायची काही गरज उरली नाही. संपूर्ण जगाची माहिती फक्त एका क्लिकवर उपलब्ध आहे. तुझ्या काळी होतं का हे सर्व?
अगं हो, पण मानसिक समाधान, चांगले आरोग्य आणि आरोग्यदायी वातावरण हरवले आहेत ना, त्याचं काय?
हे ग काय काय, मेडिकल सायन्स किती इम्प्रूव्ह झाले आहे, वयोमान पण वाढले आहे, आरोग्याचा प्रश्नच येत नाही.
अगं हो, पण जीव घेणे नवनवीन व्हायरस, बॅक्टेरिया जन्माला आलेत ना तुझ्याच काळात. कोरोना काळ विसरलीस का एवढ्या लवकर? तुझ्याच लेकरांची देण आहे ना कोरोनासारखे आजार निर्माण होण्यात.
ओके, पण त्यांनी काय फरक पडतोय? वॅक्सिन शोधून कोरोनावर मात माझ्याच लेकरांनी केली ना. बघ, या कम्प्युटरच्या काळात काहीच इम्पॉसिबल नाही आहे.
किती घमंड करशील आधुनिकतेवर? विकास विकास करत मानवी जीवनच संपुष्टात येईल ना अशाने. एक एक दिवस तुझाही अंत झाल्याशिवाय राहणार नाही नक्कीच.
मग तू सांग आता काय करायला हवंय माझ्या लाडक्या लेकरांसाठी?
अगं प्रत्येकाने एक तरी झाड लावून जगवून मोठं करा की.
हो मित्रांनो, अगदी खरंय. विकासासोबतच जीवन समृद्ध बनवण्यासाठी नद्यांवरचे पाणी अडवा, पावसाचे पाणी जिरवा, नद्यांवर धरणे बंधारे बांधा, जेणेकरून पावसाळ्यातील पाणी वाया जाऊ नये.
वाहनांचा वापर गरजेपुरताच करा. कारखान्याच्या चिमणीत फिल्टर बसवा, हवेचे प्रदूषण रोखा.
पृथ्वीवरील उष्णता कमी करण्यासाठी ग्रीन हाऊस इफेक्ट तयार करणाऱ्या वायूंचा वापर कमी करा.
हो ना, आधुनिकतेच्या नावाखाली आपले हवामान दूषित करू नका. सर्व प्रकारचे प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या.
हो, चला तर अगदी आत्तापासूनच बदलायला सुरू करूया. आपल्या पृथ्वीला आणि हवामानाला दूषित होण्यापासून वाचवूया.